नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रासह देशात हादरवणारी घटना घडली. महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यामध्ये मुळशी तालुक्यामध्ये अजित पवार गटाचे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महाराष्ट्र राज्याचे राज्य कार्यकारिणी सदस्य राजेंद्र हगवणे यांच्या सुनाचा अमानुष छळ करून तिची तिनं आत्महत्या केली का हत्या झाली, म्हणजे अजून त्याचा तपास लागला नाही. परंतु सदर घटनेबाबत बघा, त्या जी वैष्णवी आहे मुलगी, सोळा मे रोजी तिनं आत्महत्या केली असं सांगितलं जातंय. तिचा नवरा शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि तिची ननंद करिश्मा हगवणे या तिघांना हुंडाबळी कायद्यांतर्गत तसंच आत्महत्यास प्रवृत्त केल्याबाबत अटक करण्यात आली. तर राजेंद्र हगवणे आणि त्या मुलीचा, राजेंद्र हगवणेचा मोठा मुलगा सुशांत हगवणे हा फरार आहे. तर त्याच विषयाची, म्हणजे हे कशामुळे झालं, काय झालं, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतो, या महाराष्ट्राला काळिंबा फासणाऱ्या घटना या पुढाऱ्यांकडनंच होत आहेत. म्हणजे राजेंद्र हगवणे हा काय बारका माणूस नाही. म्हणजे बघा, एकंदरीत महाराष्ट्राला हुंडाबळीची लागलेली कीड ही संपता संप नाही. सोळा मे रोजी त्या मुलीनं आत्महत्या केली. तर ह्या प्रकरणात बघा, मुलगी वैष्णवी हगवणे म्हणजे तिच्या वडिलांचं नाव कसपटे आहे, म्हणजे वैष्णवी कसपटे. तिचं प्रेम संबंध होते शशांक हगवणे सोबत, म्हणजे लव्ह मॅरेज लग्न केले दोघांनी, लव्ह मॅरेज, प्रेम करून एकमेकावरती. परंतु एवढी दलिंदर सासू सासरे असतील, सासरवाडी दलिंदर असल, ह्या बिचारीला काय माहिती. आणि हा जो जावाई, याला लाज वाटली पाहिजे अशा जावयांना आणि अशा सासऱ्यांना, नालायकांना, की एखाद्या मुलीचा एवढा छळ करणे, एखाद्या लेकी मातीचा एवढा छळ करणे आणि तिला हलहल करून मारणे.
असंच म्हणावं लागेल. या नालायकांना फाशी देखील दिली तरी कमीच आहे. दुसऱ्याचा जीव घेतला म्हणजे अशा लोकांना देखील फाशी झाली पाहिजे. बघा, लव्ह मॅरेज करून लग्न झालं, लग्न केलं, या लग्नाला खुद्द दस्तूर खुद्द महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते आणि अजित पवारांच्या हस्तेच जी या मुलीच्या वडिलांनी फॉर्च्युनर कार दिली त्या कारची चावी देण्यात आली. बघा, लव्ह मॅरेज लग्न आणि लग्नामध्ये हुंडा किती मागितला, एक्कावन्न तोळ सोनं या राजेंद्र हगावणेनं मुलाच्या लग्नापायी घेतलं, म्हणजे मुलगा विकला. एक्कावन्न तोळ सोनं, साडेसात किलो चांदीची भांडी आणि एक फॉर्च्युनर कार. अरे लाज वाटली पाहिजे अशा या विकृत माणसांना की एखाद्या बापाचं घर किती जाळावं आपण. आज करोडो रुपयांचा ऐवज घेऊन त्या बापाच्या मुलीला शांतता नाही, तिच्या मुलीची त्याच्या मुलीचा छळ छळ करून तिला हलहल करून मारायला प्रवृत्त केलं. बघा, त्या मुलीच्या अंगावरती जवळपास एकवीस जखमा आहेत तिला मारहाण केलेल्याची. तिचा शारीरिक मानसिक छळ केला, हलहल केले आणि त्या त्रासाला कंटाळून तिनं आत्महत्या केली असं सांगितलं जातंय. ज्यावेळेस लग्नाला अजित पवार उपस्थित राहिले त्यावेळेस अजित दादांनी देखील विचारलं की बाबा ए राजेंद्र, ही गाडी तुझ्या येवायाने भेट दिली का तो मागितली का तुझ्या मुलानं मागितली, असं देखील अजित पवार यांनी विचारलं होतं. परंतु त्यावरती हा राजेंद्र हगावणे काहीही बोलला नाही. म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये देशामध्ये मुलींचा किती छळ होतोय, मुलींच्या वडिलांचा किती छळ होतोय. एकीकडं लग्नाला मुली भेटत नाहीत, एक हजार मुलांमागं नऊशे मुली आहेत, मुली भेटत नाहीत लग्नासाठी आणि ज्यांना भेटतात त्यांना त्याची कदर नाही. म्हणजे त्या मुलीला कशा पद्धतीनं हालहाल त्या मुलीचं केलं बघा. खुद्द अजित दादा या लग्नाला उपस्थित राहिले. अजित दादांच्या हस्ते गाडीची चावी देण्यात आली. अजितदादांच्या हस्ते या मुला या नवीन जोडप्याचा सन्मान करण्यात आला. परंतु काही दिवसातच आता त्या असं पण ऐकण्यात आलं की त्या मुलीचं लग्न झाल्यापासून दुसऱ्या दिवसापासून तिचा छळ सुरू झाला. ती जेव्हा प्रेग्नेंट होती, गरोदर होती, तेव्हा तिला दिवसभर उन्हामध्ये बसवलं होतं. आईबापाकडे पैसे आणायला पाठवलं परंतु आणले नाही म्हणून तिला दिवसभर उन्हामध्ये बसवलं. दिवसभर प्रेग्नेंट असताना दिवसभर उन्हात तिला थांबवलं गेलं. म्हणजे ही विकृती बघा, मानसिक विकृती कशी आहे.
आज प्रेम करणाऱ्या त्या नवऱ्याला तरी लाज वाटली पाहिजे की आपल्या बायकोला आपण दिवसभर उन्हामध्ये बसवतो, जिला आपण अर्धांगिनी म्हणतो तिला दिवसभर उन्हात बसवतो. आणि ही जी सासू म्हणणारी आहे लता हगवणे, हिला देखील कळलं पाहिजे की आपण बी एक महिला आहे, ननंद आहे करिश्मा, म्हणून तिला सुद्धा लाज वाटली पाहिजे की आपण बी एक महिला आहे. परंतु असं न होता या सगळ्यांनी मिळून या मुलीचा छळ छळ केला. आणि एक टाइम असा की ही करिश्मा ननंद या वैष्णवीला मारत मारत आईबापाच्या घरी घेऊन आली होती, तरी आईबापाने काय बोलले नाहीत. आईबाप म्हणजे ह्याच्यामध्ये अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा देखील तेवढाच दोषी असतो. म्हणजे जेव्हा जर मुलीला आपल्या छळ होतोय, मुलीला त्रास होतोय, तेव्हाच जर या आनंद कसपटेंनी जर पोलिसात तक्रार दिली असती किंवा मुलगी नांदायला नसती पाठवली तर मात्र पुढे जाऊन मुलीची हत्या किंवा आत्महत्या झालीच नसती. परंतु शेवटी समाज आहे, मुलगी घरी आली की माणूस म्हणतोय का आली का आली मुलगी, मुलगी घरी ठेवणं म्हणजे बी माणसाला वाटतंय दुःख, परंतु दुःखापेक्षा तिचा जीव महत्वाचा आहे. आणि एकदा का जीव निघून गेला तर तो परत येतोय का? आता बघा, ही सदर घटना शुक्रवारी घडली. शुक्रवारी ती मुलगी बेडरूमचं दार लावून तिने गळफास घेतला असं सांगण्यात आलं आणि जरा वेळाने तिचा नवरा शशांक हा दरवाजा वाजवायला गेला, तेव्हा दार वाजवलं तर आतनं उघडलं नाही आणि जेव्हा दरवाजा तोडला तेव्हा तिनं गळफास घेतला असं या शशांकने आणि त्याच्या बापाने भावाने सांगितलं. मग आता सदर घटना ही त्यांनीच पाहिली आणि पोलिसांनी पुन्हा पोलीस बोलवली असतील, परंतु राजकीय वरदहस्त किती आहे या माणसाचा की लवकर गुन्हा देखील दाखल झाला नाही. गुन्हा दाखल झाला तर ते राजेंद्र हगवणे आणि त्याचा मुलगा दोघं फरार झाले, पसार झाले, त्यांना पोलीस अटक सुद्धा करू शकले नाहीत. म्हणजे पोलिसांवरती किती दबदबा आहे या पुढाऱ्यांचा. आता जे घरात गावले आपले पसार नव्हते झाले, सासू लता आणि तो नवरदेव शशांक आणि त्याची बहीण करिश्मा यांना पोलिसांनी अटक केली. एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिली. आज नाही उद्या हे सुटतील, परंतु जिचा जीव गेला तिचा जीव परत येणार आहे का हे देखील सगळ्यात महत्वाचं आहे. आणि हेच बावधन पोलीस ज्या वेळेस या राजेंद्र हगवणेच्या मोठ्या सुनानं तक्रार दिली होती, म्हणजे राजेंद्र हगवण्याचा मोठा मुलगा <clears throat> सुनील हगावणे सु सुशील हगावणे हा बायकोचा छेड करतोय म्हणून बायकोने जेव्हा त्याच्या सुनेने तक्रार दिली तर त्या तक्रारीवर पोलिसांनी अजून काहीही कारवाई केली नाही. जर वेळीच कारवाई झाली असती तर या मुलीचा जीव गेला नसता. आता ती त्या शशा मोठ्या मुलाची बायको त्याला सोडून गेलेली आहे. म्हणजे हे घराणंच विकृत मानसिकतेचं आहे की दुसऱ्याचेच पैसे लोबडायचे, दुसऱ्याला त्रास द्यायचा. मग आता त्या वैष्णवीला दोन कोटी रुपये आण म्हणून तिला त्रास देत होते. जमीन घ्यायची होती, कुठेतरी जागा घ्यायची होती आणि त्याच्यासाठी दोन कोटी रुपये घेऊन ये म्हणून तिला तगादा लावला होता आणि दोन कोटी नाही दिले म्हणून तिला मारहाण केला, छळछळ केला, हालहाल केलं. बघा, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हे हुंडाबळीचं चाललंय काय? जे बाप आहेत या बापांनी सुद्धा आपल्या मुलीच्या लग्नात एक रुपया जावायला दिला नाही पाहिजे. फार फार तर लग्न करून देतो, ते बी तुम्ही निमा खर्च करावा, आम्ही निमा खर्च करावा. म्हणजे आमची मुलगी आम्ही लहानाची मोठी केली, काळजाचा तुकडा तुम्हाला आम्ही देतोय, तर तुम्हाला हुंडा द्यायची गरज काय, पैसे द्यायची गरज काय, तुम्हाला सोनं नाणं द्यायची गरज काय, हे देखील मुलीच्या आई वडिलांनी विचार केला पाहिजे. परंतु काय मुलीच्या आईबाप बी काय काय असे आहेत की जावयाने न मागता त्याला काय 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 ढिगभर देत बसतायत. म्हणूनच त्या जावयाची देखील पुन्हा बिशात होते की अजून मागाव, अजून मागाव, आणि त्यातनच हा प्रकार घडला. सुरुवातीलाच जर यांनी फॉर्च्युनर, सोनं हे जर दिलं नसतं तर ही पुढं वेळच आली नसती. बघा, आईवडिलाचा विरोध डावलून ते केवळ त्या मुलावरती प्रेम आहे म्हणून या मुलीनं लग्न केलं आणि तिचा तो निर्णय फसला, तिला त्याचा पश्चाताप झाला, म्हणूनच तिनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. परंतु हे जे नराधम आहेत या नराधमांना अटक कधी होणार हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्यातच बघा, तिचं दहा महिन्याचं बाळ आहे, ते बाळ आजी आजोबा म्हणजे आनंद कसपटे यांच्याकडे होतं, म्हणजे या मुलीचा मामा त्यांच्याकडे हे बाळ होतं. गुंड चव्हाण म्हणून कोणीतरी नामक गुंड याने पिस्तुलाचा धाक दाखवून हे पोर पळवून नेले. आता त्यावर देखील गुन्हा दाखल होणार का? म्हणजे महाराष्ट्राचं जे सरकार आहे, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, हे काय करतायत नेमकं? महाराष्ट्रामध्ये अशा गुन्हेगारी करणाऱ्याला कशासाठी पोचलं जातंय? यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, अशा गुंडापुंडांचा एन्काउंटर करून टाकण्यात टाकला पाहिजे लवकरात लवकर, तरच गुन्हेगारीला आळा बसेल. परंतु राजकारणीच या गुंडांना सांभाळतात की काय, असं एकंदरीत महाराष्ट्रातली जनता विचारू लागली. बघा, आता यांना पोलिसांनी लवकरात लवकर अटक करावी आणि त्यांना चांगलं सात आठ वर्ष जेलमध्ये बसवावं, म्हणजे त्यांना हुंडा कसा मागायचा ते कळेल.
आणि अजित पवार यांनी देखील या पदाधिकाऱ्याची हकलपट्टी केली पाहिजे आणि अजित पवारांनी देखील पोलिसांना सूचना केल्या पाहिजेत की ह्याला जेलात टाका लवकरात लवकर. तर बघा, आज एवढंच. कॅमेरा मन अनिकेतचं, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.